करून ते 2009 ला कल्याण काळे निवडणूक लढले. आता 10-15 वर्ष झाले, 2024 उगालाय आणि आता सभेमध्ये जाऊन काय म्हणताय, मुस्लिम मतदान हमारे हक का है, मुस्लिम मतदान हमारे हक का है. अरे तुमची जागिरी नाहीये. मुस्लिम मतदान मुस्लिम बांधवाला सुद्धा रस्ते लागतात, त्यांना सुद्धा प्यायला पाणी लागतं, त्यांच्या सुद्धा बाळांचं, त्यांच्या सुद्धा लेकरांचं आयुष्य आहे, त्यांना सुद्धा शिक्षण लागतं. जातीवाद करायचा, हे मतदान आमचं आहे, ते मतदान आमचं आहे असं सांगून मतदान डिवायडेशन करायचं आणि या ठिकाणी निवडून यायचं. आणि
जालना जिल्ह्याचे अपक्ष लोकसभेचे उमेदवार मंगेश साबळे यांची प्रचार सभा सिल्लोड तालुक्यात चालू होती. सिल्लोड तालुका हा सध्याचे राज्यातले कॅबिनेट मंत्री असणारे अब्दुल सत्तार यांचा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये मंगेश साबळे यांना संपूर्ण गावांचा, सर्कलचा चांगला पाठिंबा या ठिकाणी बघायला मिळत आहे. या ठिकाणी या छोट्याशा गावामध्ये ही सभा चालू होती. या ठिकाणी नाही म्हणलं तर गावातील संपूर्ण लोक उपस्थित होते आणि या ठिकाणी मंगेश साबळे यांना आशीर्वाद देणार असल्याची सर्व गावकऱ्यांनी या सभेच्या निमित्ताने आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे.
निवडून आल्यावर काय करायचं? पुन्हा 5 वर्ष गावात येऊन बघायचं नाही, पुन्हा 5 वर्ष कुठल्या गावाला निधी नाही. तिकडं भोकरदन जाफराबाद मध्ये विहिरीच बंद करून टाकल्या. मागे त्याला सिंचन विहीर केंद्र शासन देतं, बंदच करून टाकल्या या बाबानं. का माहितीये का? एकाला दिली तर दुसऱ्याला राग येतो म्हणे. काय म्हणते? एकाला दिली तर दुसऱ्याला राग येतो म्हणे. सरपंचाचा निधी असतो, विकासाचा खासदार निधी असतो, एका गावाला दिलं तर दुसऱ्या गावाला
तो आपल्या देशाचे, आपल्या जिल्ह्याचे ध्येय धोरण ठरवेल, आपल्या पोरांसाठी नोकरीच्या संध्या आणेल, MIDC आणेल, मोठमोठाले प्रकल्प आणेल. आज आपण शेतकऱ्याला राजा म्हणतो, कारण शेतकरी स्वतःच्या वावरात पिकवतो आणि स्वतः मेहनत करून, काबाड कष्ट करून कमवून खातो. मात्र शेतकऱ्याच्या शेत जमिनीला जर का पाणी नसेल तर कसं पिकवायचं, कसं उगवायचं आणि कसं जगायचं हा प्रश्न शेतकऱ्यासमोर असतो. आज एवढ्या मोठ्या गिरजा पूर्ण संकल्पना तरुण पोरांची होती. पूर्ण भारत एक उत्तर आहे. या तालुका जिल्हा आहे, तरुण पोरांनी घेतली आहे. तुम्हाला बाबा एवढा वेळ तरुण पोराच्या खांद्यावर आणि पुढे आला.